मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी VINODKUMAR MANE SMART GURUJI या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, <clears throat> येणाऱ्या मार्च 2026च्या परीक्षेमध्ये, फेब्रुवारी मार्च 2026च्या परीक्षेमध्ये इयत्ता 10वी आणि 12वीची परीक्षा होणार आहे आणि या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं अभ्यास करायचा आहे आणि अभ्यासाची भीती जी आहे तर ती बिलकुल आपल्या मनामध्ये ठेवायचं नाही आहे. यासाठी आज एक महत्त्वपूर्ण विषयावर माहिती जी आहे ती माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आज मी तुमच्याशी एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे आणि तो तुमच्या आयुष्यातील सर्वात निर्णायक टप्प्यापैकी एक आहे. मित्रांनो, 10वी आणि 12वीच्या परीक्षा देत असताना अनेक विद्यार्थी या परीक्षांना खूप घाबरतात. पण आज मी तुम्हाला हे सांगणार आहे की परीक्षा म्हणजे भीती नाही, तर ती यशाची पायरी आहे. <clears throat> मित्रांनो, परीक्षेची तयारी करताना नेमकं आपल्याला काय काय करायचं आहे हे पहिल्यांदा आपल्याला बघून घ्यायचं आहे. मित्रांनो, यशाचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं सूत्र म्हणजे वेळेचं योग्य नियोजन करणं. मित्रांनो, खरं तर यामध्ये आपल्याला एक गोष्ट प्रामुख्यानं लक्षात ठेवायची आहे की वेळेचं आपल्याला अचूक नियोजन करता आलं पाहिजे, है ना? वेळेचं अचूक नियोजन करता आलं पाहिजे. टाइम is मनी हे लक्षात घ्या आणि वेळेचं नियोजन करा. मित्रांनो, किती दिवस उरले आहेत ते मोजा. प्रत्येक विषयासाठी किती वेळ द्यायचा, कोणत्या विषयावर लक्ष द्यायचं याचं वेळापत्रक बनवा. वेळापत्रक फक्त कागदावर नको, तर तुमच्या मनात आणि कृतीत ते दिसायला हवं. मित्रांनो, एवढंच नाही तर विश्रांती, परीक्षेची तयारी करत असताना, अभ्यास करत असताना विश्रांती पण खूप महत्वाची आहे. विश्रांतीला महत्व द्या. सलग अभ्यास करू नका. दर 45 मिनिटांनी, लक्षात घ्या मी काय म्हणतो तुम्हाला, दर 45 मिनिटांनी 10 ते 15 मिनिटाची विश्रांती घ्या. एक ग्लास पाणी घ्या, हवं तर चहा घ्या. त्यामुळे काय होईल, तुम्हाला ताजंतवानं राहिल्यासारखं वाटेल, तुम्ही ताजे तवाने व्हाल, तुमची एकाग्रता जी आहे ना ती एकाग्रता वाढेल.
सोशल मीडियापासून दूर राहा. मित्रांनो, परीक्षेच्या काळामध्ये सोशल मीडिया आणि मोबाईलपासून शक्यतो दूर राहा. हे तुमच्या अभ्यासातील सर्वात मोठे शत्रू आहेत. घड्याळाच्या काट्यावर नियंत्रण मिळवा. मित्रांनो, मी काय सांगतो आहे, घड्याळाच्या काट्यावर नियंत्रण मिळवा, कारण वेळ तुमच्या यशाचा शिल्पकार आहे. <clears throat> आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची, अभ्यासाची योग्य पद्धत, smart work. Not only hard work but also smart work. मित्रांनो, केवळ कठोर अभ्यास, हार्ड वर्क पुरेसं नाही, तर स्मार्ट वर्क करणंही अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, विषयानुसार अभ्यास करा. प्रत्येक विषयाचा अभ्यास करण्याची पद्धत जी आहे ना, ती वेगळी असते. गणित आणि विज्ञान विषयासाठी सराव, प्रॅक्टिस महत्वाचा आहे, है ना? असं म्हटलं जातं की सराव केल्यामुळे मनुष्याला त्याचा अधिक फायदा होतो. Practice makes man perfect असं म्हणतात. तर भाषा आणि इतिहास लेखनासाठी वाचन. मी काय म्हटलं लक्षात आहे का? गणित आणि विज्ञानासाठी सराव, प्रॅक्टिस महत्वाचा आहे. तर भाषा आणि इतिहासासाठी वाचन म्हणजे रीडिंग आणि उजळणी म्हणजे रिव्हिजन अत्यंत आवश्यक आहे. स्वतःच्या नोट्स बनवा, महत्वाच्या मुद्द्यांच्या स्वतःच्या भाषेत नोट्स बनवा. त्यामुळे उजळणी करताना तुमचा वेळ वाचेल. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका आहेत, त्या मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवा. त्यामुळे तुम्हाला परीक्षेच्या पॅटर्नची कल्पना येईल. ओके, प्रश्न कसे विचारले जातात, विषयानुसार प्रश्न, मग तो मराठी असेल, इंग्रजी असेल, हिंदी असेल, गणित असेल, विज्ञान असेल, समाजशास्त्र असेल, तर त्यामुळे तुम्हाला त्या पॅटर्नची कल्पना येईल आणि वेळेचं नियोजन करता येईल. उजळणी, रिव्हिजन करा. एकदा वाचून सोडू नका, नियमितपणे उजळणी करा, करत राहा. जोपर्यंत तुम्ही उजळणी करत नाही तोपर्यंत तुमचं ज्ञान पक्क होत नाही, लक्षात ठेवायचं. आणि तुम्हाला काय करायचं आहे? रिव्हिजन करायचं आहे. रिव्हिजन, रिव्हिजन, रिव्हिजन. वाचायचं आहे, वाचायचं आहे, वाचत राहायचं आहे, वाचत जायचं आहे. मित्रांनो, पुस्तकातले प्रत्येक अक्षर बनवून टाका तुमचे शस्त्र. आणि एकंदरीत त्या अनुषंगानं तुम्हाला काय करायचं आहे? प्रयत्न करायचा आहे. आणि तिसरी गोष्ट, सकारात्मक दृष्टिकोन, पॉझिटिव्ह दृष्टिकोन. मी नेहमी सांगतो तुम्हाला, आत्मविश्वासासारखी दुसरी शक्ती या जगामध्ये नाही, सेल्फ कॉन्फिडन्स. आणि परीक्षा जी आहे ना, ती फक्त ज्ञानाची नसते, ती तुमच्या मानसिकतेची देखील असते, माइंडसेट पण असते बरं, लक्षात ठेवायचं. आणि म्हणून आत्मविश्वास ठेवा.
स्वतःवर, तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. मी मेहनत करू शकतो हा विचार नेहमी तुमच्या डोक्यामध्ये ठेवा, मनात ठेवा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायचं, नकारात्मक लोकांपासून दूर राहा. मी पास होणार नाही, परीक्षा खूप अवघड आहे असं बोलणाऱ्या लोकांपासून दूर राहा. ठीक आहे. आणि मनामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायचं की मी पास होणार, चांगले गुण घेऊन पास होणार, मेरिटमध्ये येणार, नागपूर बोर्डातून मेरिटमध्ये येणार, राज्यातून पहिले येणार. ही गोष्ट मला 100% गुण मिळणार म्हणजे मिळणार, हे पहिल्यांदा तुमच्या मनावर तुम्ही बिंबवून टाकायचं आहे. मित्रांनो, ध्यान, मेडिटेशन करा. रोज सकाळी 5 ते 10 मिनिटं ध्यान करा, व्यायाम करा. मेडिटेशन केल्यामुळे काय होईल की तुमचं मन शांत होईल, तुमची जी एकाग्रता असते ना ती एकाग्रता वाढेल. मित्रांनो, जो स्वतःवर विश्वास ठेवतो तोच यशाची पायरी चढतो. हे तुमच्या मनावर बिंबवा तुम्ही आणि स्वतःला सांगा की मी जे काही करेन तर ते कसं करेन, ते युनिक करेन. ठीक आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि परीक्षेच्या दिवस चौथी गोष्ट लक्षात ठेवायचं, शांत आणि स्थिर मन ठेवा. परीक्षेच्या दिवशी बिलकुल शांत राहायचं, शांत झोप घ्या, आदल्या दिवशी लवकर झोपा. ही उत्तम कामगिरीसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. आणि शाळेमध्ये वेळेवर पोहोचा, परीक्षेच्या केंद्रावर वेळेवर पोहोचा, शेवटच्या क्षणापर्यंत अजिबात घाई करू नका. प्रश्नपत्रिका मिळाली, काळजीपूर्वक वाचा. प्रश्नपत्रिका मिळाल्यावर ती पूर्ण काळजीपूर्वक वाचा, कोणत्या प्रश्नांना किती गुण आहेत ते समजून घ्या, उत्तर नीट लिहा. जे प्रश्न चांगले येतात ते आधी सोडवा, त्यामुळे तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स, तुमचा आत्मविश्वास वाढेल. उत्तर स्पष्ट आणि नीटनेटके लिहा. आणि मित्रांनो, एकंदरीत लिहित असताना गिचिडबिचिड आणि तुमच्या पेनाचे शाई पेपरवर सांडणार नाही, पेपर भरणार नाही, घाणेरडे होणार नाही याची काळजी घ्या. आणि परीक्षेच्या काळामध्ये तुम्ही एकंदरीत 4-5 पेन घेऊन ठेवा आणि एकदा लिहून बघा, त्यांच्यावर 2-3 पेज लिहून बघा आणि परीक्षेच्या दिवशी तेच पेन तुमच्यासोबत घेऊन जा आणि त्या पेनाने लिहा. परीक्षा देत असताना तुम्हाला माहित आहे की एकतर आपण ब्लू पेनानं लिहितो किंवा मग ब्लॅक, दुसरं कोणत्याही प्रकारचं पेन तुम्हाला यूज करायचं नाही आहे. आणि मित्रांनो, एकंदरीत 10वी आणि 12वीची परीक्षा म्हणजे हे तुमच्या आयुष्याचा शेवट नाही आहे.
तर एका नवीन अध्यायाची सुरुवात आहे. तुम्ही जो संघर्ष करत आहात, जी मेहनत करत आहात, ती नक्कीच वाया जाणार नाही. तुम्ही अवश्य पास होणार, अवश्य पास होणार. तुमच्यावर तुमच्या आईवडिलांचा विश्वास आहे, तुमच्या शिक्षकांचा विश्वास आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुमचा स्वतःवर विश्वास आहे. तुम्ही नक्कीच यश मिळवणार. मित्रांनो, अंधाराच्या रात्री एक ज्योत तुम्ही पेटवा, कारण उद्याचा सूर्य तुमच्या यशाचा उगवेल. आणि मित्रांनो, तुम्हाला ही परीक्षा द्यायची आहे, या परीक्षेमध्ये तुम्हाला यश मिळवायचं आहे, तुमचं भविष्य तुम्हाला बनवायचं आहे आणि त्यासाठी, या भविष्यासाठी तुम्हाला आत्तापासून मेहनत करायची आहे. कुठल्याही प्रकारचा टाइमपास अजिबात करू नका. मित्रांनो, तुम्ही नक्कीच फेब्रुवारी मार्च 2026च्या परीक्षेमध्ये नक्कीच यशस्वी व्हाल. मी VINODKUMAR MANE smart Guruji, माझ्या भरभरून तुम्हाला शुभेच्छा आहेत. आणि मित्रांनो, एवढं मी इथं थांबतो आहे. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. पुन्हा भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची, इतरांची. जय महाराष्ट्र.